नमस्कार मित्रांनो, मराठी यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. मित्रांनो, उन्हाळ्याचे दिवस सुरू आहेत आणि ऊन भरपूर लागत आहे. उन्हामध्ये त्रास होत आहे बाहेर जर ऊन जर जास्त प्रमाणात असल्यामुळं. तर मित्रांनो, उन्हामध्ये जर तुम्ही बाहेर जात असाल तर त्यामध्ये तुम्हाला काळजी कोणकोणती घ्यायची आहे हे आपण आजच्या वेळेस सांगणार आहोत, थोडक्यात सांगण्याचा प्रयत्न करणार आहोत. या ठिकाणी पहा मित्रांनो, तुम्हाला जर उन्हात जायचं असेल, घराबाहेर पडण्यापूर्वी तुम्ही भरपूर पाणी प्या. त्यानंतर तसेच सुती सैल आरामदायी कपडे घाला. भरपूर ताजे अन्न खाल्ल्यानंतरच घराबाहेर पडा. ताजे अन्न भरपूर खाल्ल्यानंतरच म्हणजेच जेवल्यानंतरच घराच्या बाहेर पडा. त्यानंतर उन्हात बाहेर जाताना डोक्याला काहीतरी रुमाल, टॉवेल काय असेल ते, तुमच्या टोपी म्हणजे काहीतरी छत्रीचा वापर करा. असं तुमच्याकडे जे वस्तू असेल ते डोक्याला काहीतरी झाकायसारखं रुमाल, टॉवेल, छत्रीचा वापर करा. टोपी घाला किंवा एखादा रुमाल असला तरी रुमाल डोक्याला हे करा, गुंडाळा. त्यानंतर पाणी, ताक, ORS, पाण्याचे द्रावण किंवा लस्सी, लिंबू पाणी, आंबा, पाले म्हणजे पणे असते चिचाचे ते इत्यादी, म्हणजे जे घरगुती तुम्हाला जे मिळेल ते ह्यापैकी एखादं ताक असेल, ORSचं पाणी असेल किंवा लस्सी, लिंबू सरबत असं तुमचं जे घरी तुमचे जे अवेलेबल असेल ते तुम्ही त्या त्या ठिकाणी उन्हाळ्याच्या दिवसात तुम्ही घेऊ शकता. त्यानंतर या ठिकाणी जर तुम्ही उन्हाळ्यामध्ये रिकामी पोटी कुठेही बाहेर जायचं नाही, जेवल्यानंतरच जा. पुन्हा उन्हामध्ये जास्त वेळ थांबायचं नाही आणि तिखट मसालेदार म्हणजे शिळे अन्न असे जास्त खायचं नाही, तिखट मसालेदार शिळे अन्न. आणि उन्हाळ्यामध्ये जास्तीत जास्त पाणी पिण्याचा म्हणजे नेहमी पाणी सोबत ठेवा. कुठेही तुम्ही बाहेर जात असाल तर एका बॉटलीमध्ये किंवा तुमच्या म्हणजे तुमच्यासोबत काय असेल ते त्या बाटलीमध्ये पाणी सोबत ठेवण्याची गरज आहे. शरीराला पाणी कमी पडू नये उन्हाळ्यामध्ये, सारखी ताण लागते ऊन असल्यामुळं, त्यामुळं सोबत पाणी ठेवणं फायदेशीर राहील. तर मित्रांनो, अशीच माहिती आपण जर तुम्हाला माहिती थोडी पण आवडली असेल आणि आता अशीच माहिती पाहण्यासाठी इथून पुढचे व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला आत्ता सबस्क्राईब करा आणि माहिती तुम्हाला थोडी पण आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा. भेटत नवीन माहितीसह अशाच नवीन व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र.